दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी फर्ना इथं वर्चस्व वादातून मध्यरात्रीच्या सुमारास एकमेकांवर बंदुकीनं फायरिंग करण्यात आली या प्रकरणी पोलिसांना स्थानिकांनी संपर्क केला असता घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी धाव घेतली घटनास्थळी पोलिसांना बंदुकीच्या पाच झालेल्या कारतूस मिळून आले पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार डिंगम गँग व उज्जैनवाल यांच्यामध्ये अनेक वर्षांपासून वर्चस्व वादातून वादविवाद आहे या कारणानं त्यांच्यात एकमेकांवर बंदुकीनं फायर करण्यात आली यात कोणालाही दुखापत झाली नसली तरी राहुल उज्जैनवाल याचे वकीलपत्र घेणाऱ्या ॲडव्होकेट जसलिन चहल यांच्या घरावर दगडफेक आणि दारूच्या बाटल्या फेकण्यात आल्या यामध्ये तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल बन बन टू एक कॉल आला दोन आहेत, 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 गटनास्तरी गेले, गटनास्तरी गेले की फर्नांडीस वाडी परिस्थिती तणावपूर्ण त्या त्या ठिकाणी आहे अनुषंगाने आहेत पी एस आय सोनवणे आणि डी बी स्टाफ घटनास्थळी गेले घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास या ठिकाणी कशासाठी येतोस या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं जा फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे ही वकील ही राहुल ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे त्याच्या रिकामे कारतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत त्यांच्याकडे चौकशी चालू आहे 那行。狗。